मुंबई महापालिकेच्या शाळेत योग आणि सूर्यनमस्काराला सक्ती करण्यात आली आहे. भाजपने मांडलेल्या या प्रस्तावाला शिवसेनेनं पाठिंबा दिलाय, तर शाळेत सूर्यनमस्कार आणि योग सक्ती करायला काँग्रेसने मात्र विरोध केलाय. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी फोनवरून सध्या आपल्यासोबत आहेत. मनश्री, नेमकं काय हे योगाचं राजकारण रंगतंय?
नम्रता, मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये सूर्यनमस्कार आणि योग हा सक्तीचा व्हावा यासाठी भाजपनं ठरावाची सूचना आज मुंबई महापालिकेच्या सभागृहात आणली होती आणि आता अखेर ही सूचना बहुमतानं पास करण्यात आलेली आहे. शिवसेनेने भाजपच्या या ठरावाच्या सूचनेला पाठिंबा दिलेला आहे आणि आता येत्या काही काळांमध्येच आपल्याला मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थी हे सक्तीने सूर्यनमस्कार आणि योग करताना दिसू शकतात. खरं तर ह्या ठरावाच्या सूचनेला सपाने कडाडून विरोध केला होता. त्यांचं म्हणणं होतं की योगाला आमचा विरोध नाही, मात्र सूर्यनमस्काराला निश्चितपणे आहे. कुठेतरी धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न सुद्धा या प्रकारे होतो आहे असाही सपाचा आरोप होता. मात्र मनसे आणि काँग्रेसने हा विषय ऐच्छिक करावा असं सुद्धा म्हटलं होतं. मात्र मनसे, काँग्रेस आणि सपा यांचा विरोध असताना सुद्धा शिवसेना आणि भाजपने बहुमताच्या जोरावर हा प्रस्ताव पास केलेला आहे. नम्रता.
मनश्री, अपडेट्स घेत राहू तुझ्याकडून, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि साहजिकच या निर्णयाला विरोध झालेला आहे. काँग्रेस आणि मनसेने विरोध करताना नेमकं काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया.
जबरदस्ती सक्तीचा नियम कुठलाही बनवू शकत नाहीये, हा लोकशाहीच्या विरोधात आहे आणि महानगरपालिकेच्या नियमावलीमध्ये असं क्लिअर कट आहे. तरी अशा प्रकारचे प्रस्ताव आणून मुंबई शहरामध्ये जातीभेद निर्माण करण्याचं काम आज या भाजपाच्या नगरसेवकांनी केलं आहे. माझा तर उलट प्रश्न आहे की ज्यांनी हा प्रस्ताव मांडलाय ते स्वतः सूर्यनमस्कार करतायत का, ते स्वतः योगा करतायत का? नाही करत. मग तुम्ही जबरदस्ती लोकांना का करायला लावतात? ज्यांची इच्छा असेल त्यांनी करावं, ज्यांची इच्छा नसेल त्यांनी करू नये.
मुलांना कुठल्याही गोष्टीचं तुम्ही जबरदस्ती करू नये. उद्या म्हणजे कुठलीही जर सूर्यनमस्कार किंवा योगा नाही, उद्या कराटेची जरी सक्ती झाली असती तरी आम्ही विरोध केला असता. आमचं म्हणणं आहे की मुलांचा कल, मुलांची आवड ही कुठे आहे त्याप्रमाणे त्याला शिक्षण मिळालं पाहिजे.